नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार एकवीस ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सध्याची स्थिती जर पाहिली, आज दिवसभर राज्याच्या बहुतांश भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून कोकण किनारपट्टी असेल, पश्चिम महाराष्ट्राचा घाटमाथ्याचा भाग म्हणजे कृष्णाकाठचा भाग असेल, वारणा काठ, महाबळेश्वर, वाई, याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर, कोकण किनारपट्टी या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस झाला. या पावसामुळे मात्र नद्यांची जी पाण्याची पातळी आहे ती झपाट्याने वाढलेली पाहायला मिळाली. मात्र राज्यात पावसाचं प्रमाण हे कमी झाले, मात्र तरीही नद्यांची पातळी मात्र सातत्याने वाढ आपल्याला पाहायला मिळते. त्याचे न-, जे धरणसाठे आहेत, कोयना असेल, वारणा असेल, या धरणसाठ्यामधूनही पाण्याचा जोरदार विसर्ग सध्या नदी, नदीपात्रामध्ये होत आहे. त्यामुळे नद्यांची पाण्याची पातळी अजून वाढलेली पाहायला मिळते. मात्र यामध्येही आता हळूहळू कमी येण्यास सुरुवात होण्याची ही दाट शक्यता. याच याचबरोबर ज्या सिस्टम्स प्रणालीत सक्रिय होत्या, म्हणजेच monsoon ची अक्षरेषा असेल, याचबरोबर कमी दाबाचे क्षेत्र, सध्या कमी दाबाचे क्षेत्र जर पाहिलं तर छत्तीसगड या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर monsoon ची जी अक्षरेषा आहे ती अक्षरेषा आता हळूहळू उत्तरेला सरकण्याची दाट शक्यता, कारण की monsoon ची अक्षरेषा पाठीमागच्या दोन दिवसापासून मुंबईपर्यंत दक्षिणेला होती. आता सध्या जर पाहिली ही अक्षरेषा उत्तरेला सरकली आहे, त्यामुळे मुंबई असेल, ठाणे, पालघर व महाराष्ट्राचा बहुतांश भागात जो पाऊस होता ते वारं आणि पाऊस थोडा उत्तरेला शिफ्ट झाला. म्हणजे गुजरातचा दक्षिण भाग असेल, दादरा, दीव, नगर, याचबरोबर अहमदाबाद या भागामध्ये तो पाऊस आता शिफ्ट झाला पाहायला मिळतात. याचबरोबर ऑफशोर ट्रफ जी रेषा आहे ती ऑफशोर ट्रफ ही मुंबई सुरतपासून ते रत्नागिरीपर्यंत अशी विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळते. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला, येणाऱ्या चोवीस तास राज्यात पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी होईल. याचबरोबर मात्र दिल्लीचा दक्षिण भाग असेल, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश उत्तर भाग या व बिहार आणि पश्चिम बंगाल या भागामध्ये नवीन एका स्पेलची निर्मिती होण्याची शक्यता, म्हणजे त्या ठिकाणी मुसळधार, अतिमुसळधार हा पाऊस आपल्याला उत्तरेला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. राज्याचा जर विचार केला, राज्यात येणाऱ्या काही दिवस जो मा-, मराठवाड्याचा भाग विभाग असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र विभाग असेल, या भागामध्ये ड्राय weather राहू शकतं, सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला परत एकदा राज्यात चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री मुंबईचा उत्तर भाग असेल, ठाणे, पालघर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नाशिकचा पेठ, सरगणा या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच अक्कलकुवा असेल, नंदुरबारचा जो साखरे असेल, धुळ्याचा साखरे असेल, या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अहिल्यानगरमध्ये पावसाचे ढग पाहायला मिळतात. पुण्याचा ल-, उत्तरेचा भाग असेल, लोणावळा, खंडाळा, याचबरोबर जुन्नर याही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळतोय. तसेच कोल्हापूरमध्येही आज रात्री हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये आता ढगाळ वातावरण पाहायला मिळते. मात्र ह्या पाऊस ढगामुळे मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. जर पाऊस झाला तर फक्त तुरळक स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा बहुतांश भाग असेल, अमरावती, याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्येही आज रात्री पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा पावसाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा जो पूर्व भाग असेल, याचबरोबर मराठवाडा हा पट्टा जर पाहिलं, या पट्ट्यामध्ये जर पावसाचं सॉरी पावसाचं प्रमाण आहे ते अत्यंत कमी राहण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणाचं रत्नागिरीचं मध्य मध्य उत्तरेचा भाग असेल, मं मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, रत्नागिरी हा जो पट्टा असेल या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी अति जोरदार पाऊस आपल्याला एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर रत्नागिरी दक्षिण भागात रत्नागिरी, देवरुख, चिपळूण, खेड, याचबरोबर लांजा, राजापूर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. तसेच सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा असेल, सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला, देवगड, कणकवली व वडे या भागामध्ये ही आपल्याला हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच रायगडचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, ठाणे चा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर मुंबई शहर असेल, उपनगर असेल, या दोन्ही जिल्ह्याचा जर विचार केला या ठिकाणी आपल्याला अधूनमधून जोरदार सरी पाहायला मिळतील व काही ठिकाणी फक्त हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच पालघरचा विचार केला, जव्हार, मोखाड, तलसारी, वसई, पालघर या ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पाहायला मिळणार. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटामध्ये भाग असेल, म्हणजेच कोल्हापूर, चंदगड, आजरा, भुदरगड, राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी, याचबरोबर साताऱ्याचं पाटण, कराड, महाबळेश्वर, तसेच पुण्याचा लोणावळा, खंडाळा या भाग असेल. या भागामध्ये आपल्याला अधूनमधून एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी संततधार एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता. याचबरोबर कोल्हापूरचा गडहिंग्लज, कागल, हातकणंगले, शिरोळ या भागाचं पाहिलं, या भागामध्ये एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच सांगली जिल्ह्याचा विचार करा, शिराळा तालुक्यामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर मध्यम स्वरूपाचाही पाऊस आपल्याला जो पश्चिम भाग असेल सॉरी पूर्व भाग असेल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. वाळवा असेल, याचबरोबर खानापूर, तासगाव, मिरज, कवठेमहांकाळचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस जर झाला तर काही ठिकाणी पुरता मर्यादित वेळेपुरताच पाऊस पाहायला मिळणार, जास्त जोरदार पाऊस नाही झाला तर एकदम तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर कवठेमहांकाळ आणि आटपाडी या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहू शकतो. जतचा विचार केला, जतचा अतिपूर्व भाग असेल म्हणजे उमदी असेल, माडग्याळ असेल, अथणी असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला एक ते दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळेल. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांगोला, पंढरपूर, माळशिरस, करमाळा, माढा, बार्शी, मोहोळ या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. ड्राय weather त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. सातारा जिल्ह्याचा विचार केला, सातारा जिल्ह्याचाही पूर्वच भाग असेल, दहिवडी, शिरवळ, फलटण, वडूज, कोरेगावचा भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहू शकतं व कराड, पाटण, सातारा, महाबळेश्वर, मेढा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पुण्याचाही दौंड, बारामती, इंदापूरमध्ये ड्राय weather राहू शकतं. शिरूर, पुणे शहर असेल, राजगुरू असेल या भागामध्ये शक्यतो करून ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व लाईट रेन एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, संगमनेर, पारनेर, याचबरोबर अकोले या एक ते दोन ठिकाणी आपल्याला आज रात्री ही पावसाची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र श्रीगोंदा, कर्जत, नगर, पाथर्डी, शेवगाव, श्रीरामपूर, कोपरगाव हा जो पट्टा जर पाहिला या भागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. अधूनमधून पावसाच्या एकदम लाईट रेन पडण्याचीही शक्यता आहे, मात्र त्या ठिकाणी शक्यतो ते ड्राय weather राहू शकतं. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण भाग असेल, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, श्री संभाजीनगरमध्ये ड्राय weather राहू शकतं. नांदेडचा बहुतांश भाग असेल, कंधार, बिलोली, भोकर, किनवट व देव देगलूरचा भाव भाग असेल, या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याच्या बहुतांश एरियामध्ये ड्राय weather राहू शकतं, मात्र काही वेळेला त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी पाऊस आपल्यालाही पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा जवळपास जळगाव असेल, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या संपूर्ण विभागात जर पाहिलं, या विभागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकत आहे. जास्त जोरदार पाऊस मात्र नाही, फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. कारण की जे कमी दाबाचं क्षेत्र आहे, चक्रवात वारा आहे, ते दीव दम दमन म्हणजे सुरत या या उत्तरेला या ठिकाणी आहे, गुजरातच्या दक्षिण भागाला, त्या ठिक त्यामुळे त्याच्या प्रभावामुळे आपल्याला या ठिकाणी पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर मराठा मराठा विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा अकोल्याचा दक्षिण भाग असेल, मूर्तिजापूर, अकोले, बार्शीटाकळी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. याचबरोबर तेलाटा, अकोट, अकोले, पारतूर, बार्शीटाकळी या ठिकाणी आपल्याला हलक्या ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही वेळापुरता पाहायला मिळणार आहे. याचबरोबर बुलढाण्याचा विचार करा, बुलढाण्याचा उत्तरेचा भाग असेल संग्रामपूर, जळगाव जामोद, चिखली या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. लोणार, सिंदखेड राजा, मलकापूर या ठिकाणी ड्राय weather राहू शकतो. वाशिमचा दक्षिण भागामध्येही ड्राय weather राहणार आहे. यवतमाळचा पुसेगाव असेल या सॉरी पुसद असेल, महागाव या ठिकाणी ही ड्राय weather राहण्या राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अकोला संपूर्ण, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ हा संपूर्ण पट्टा असेल, या भागामध्ये आपल्याला एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर I am डीने म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल म्हणजे पुणे पश्चिम असेल या ठिकाणी आपल्याला ऑरेंज अलर्ट जारी केला आणि त्या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतो. अन्यत्र जर विचार जर केला, रत्नागिरी असेल, सातारा घाटमाथ्याचा भाग, ठाणे, रायगड, पुणे सॉरी ठा पालघर, मुंबई आणि नाशिकचा घाटमाथ्याचा या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. राज्याचा इतरत्र जिल्ह्याचा विचार केला म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण असेल, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ या कोणत्याही जिल्ह्यामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे, मात्र त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.